काही महिन्यांपूर्वी मनोहर उर्फ संभाजी भिडे यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देतो असं वक्तव्य केलं होतं त्यानंतर काही महिन्यातच मनोहर उर्फ संभाजी भिडे बदलले मराठा समाजाला आरक्षण मिळू शकत नाही असंही त्यांनी वक्तव्य केलं होतं या त्यांच्या वक्तव्यावर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक तथा आरक्षणाच्या मुद्द्यावर समक्षपणे आपली बाजू सोशल माध्यमातून आपल्या एटीएम गुरु या नावाच्या चॅनलच्या माध्यमातून आशिष मगर सरांनी एक व्हिडिओ केला तो प्रचंड प्रमाणात व्हायरल देखील झाला होता यावर एका तरुणानं शिवीगाळ केली त्यानंतर आशिष सरांनी सदरील युवकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला सांगूनही तरुण शिवीगाळ करत असल्यानं सदरील तरुणाविरोधात सरांनी पोलिसात रितसर तक्रार दिली त्यानंतर, त्यानंतर त्या तरुणानं आशिष सरांची कशी माफी माँग मागितली ते पण पाहून त्यांच्या स्वतःच्या चॅनलवरील चा हा व्हिडिओ प्रकाशित करण्याचा आमचा प्रयत्न हॅलो हा सर ते फोन येऊन राहिले ना तुम्ही ते कॉमेंट डिलीट करा ना केली ना भाऊ डिलीट एवढ्या शिवाय देऊन बी डिलीट केली मी ते फोनच येऊन राहिले मला मग आता काय करू भाऊ मी तरी तुझं काम नव्हतं शिवाय द्यायचं मी तुला किती प्रेमाने सांगितलं होतं की भाऊ शिव्या देऊ नको एवढ्या घाण घाण बोलू नको मला किती वाईट वाटलं असेल बरं मी शिवाय खाल्ल्या तर तू मला डायरेक्ट म्हणला कि मला किती वाईट वाटलं असेल म्हणता वाटलं असेल ना वाईट हो सर मग तुझा शिव्या आहे का ती गोष्ट माफी माफी मागितली बाबा तू पण मी तुला व्हॉट्सअपवर समजून सांगितलं की जाऊ दे बाबा गुन्हा दाखल होईल शिव्या नको देऊ तर तू बोलतच नव्हता मित्रा राग आला तू राग आला मग आता काय करू अजून तर मला राग आला नाही राग आला असता एक स्पेशल तुझी रेकॉर्डिंग आहे रेकॉर्डिंग जर मी युट्युब ला टाकली तुझा नंबर टाकला तर तुला जिण मुश्किल होऊन जाईल ना

कसं रे मग असं करायचं नाही कोणाच्या नादाला टाकायचं आता मला गड़ा। मला एक साधी गोष्ट सांग तू मला इतक्या शिव्या दिल्या इतक्या घाण बोलल्या तरी मी तुला वाईट बोललो का उलट तू म्हणल्यावर मी तुझी कमेंट तु पिन केलेली आहे मला सर काढा मी काढून टाकली मग मी वाईट माणूस आहे का Hmm. मला जेव्हा कळाले की याच्यात काहीतरी चुकीचं आहे बाबा की हे माणसं चुकीचं करायच आपल्या बहुजन लेकरांना आपल्या मुलांना वाईट मार्गाला लावायलेत तेव्हाच मी केलं hmm. ना मागच्या मागच्या वर्षभरामध्ये या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे एकाही मराठा समाजाच्या मुलावर दंगलीची केस पडली नाही दंगलीची एक सुद्धा केस पडली नाही ए बाहेर थांबा थोडं दंगलीची केस पडली का तरी नाही पडली का नाही पडली माहितीये का कारण सगळेजण त्यांच्यापासून दूर गेलेत म्हणून ते फक्त मराठा समाजाचा वापर करून घेतात मराठा समाजाच्या पोरांचा वापर करून घेतात आणि त्यांना भडकवतात मग आपले पोरं काय करतात हातात शस्त्र अस्त्र घेतात कुठेतरी भांडायला जातात फोडफोड करतात जाळजूळ करतात आणि मग पडतात त्यांचे आई वडील सगळे आयुष्यभर परेशान राहतात बरोबर म्हणून ते वाईट मार्गाला नेतात म्हणून आपण त्यांना बोललो तू एवढा तवा तवा एकदा फोन कट केला मी परत तुला व्हॉट्सअपला सांगितलं तरी तू ऐकायला तयार नाही तुला हेही म्हणलं की बाबा हे सगळं जेव्हा तुझ्या घरचे ऐकतील तेव्हा काय होईल तुझ्या घरचे तुझ्याबद्दल काय विचार करतील आता आम्ही भरती आता तू तु, तुझं सगळं खरं आहे पण कसं असते माहिती आहे का की आपण बोलताना विचार केला पाहिजे बाबा की आपण काय बोलायलो काय नाही किती शिवाय द्यायच्या किती घाण शिवाय द्यायच्या थोडी सर वय लहान असत जास्त नाही ना आता याच्या सगळ्यातून बाहेर पडा ठीक आहे आणि पोलीस स्टेशन मधून तुम्हाला फोन येईल हो हो त्यांना म्हणा सर येतो म्हणा मी लिहून देतो म्हणा लिहून द्यावं लागते तुम्हाला इथे येऊन की याच्यानंतर मी असं करणार नाही म्हणून ठीक आहे ना हा चालते ठीक आहे मी ते डिलीट मारतो आता कमेंट मला सापडली पाहिजे आता वर किती कमेंट असतील त्याच्यात ती कमेंट सापडली पाहिजे होती तुमच्या नंबरची ठीक आहे करतो कर पण तुमच्या चार मित्राला अजून सांगा की बाबा नादर लाग आहे भिडे गुरुजीच्या भिडे गुरुजीच्या गुरुजी नादाला लागून कारण त्या लोकांमुळे पहा बरं आता था था तुम ते तुम्हाला भिडे गुरुजी त्याला फोन करा बरं भिडे गुरुजीला म्हणा सर मला त्रास व्हायला लोक फोन करून शिवाय मदतीला कोणी येते का पहा बरं अख्या तुमच्या ग्रुपला टाकून द्या ना जेवढे तुमचे ग्रुप आहे तेवढे चला बा म्हणा मगर सरला मारायला जायचं म्हणा आपल्याला किंवा असं काय टाकून पहा काय होते कोणी येत सर मदतीला हा मग कोणी येत नाही म्हणून म्हणत असतो की अशी लोक आपला वापर करून घेत असतात त्याच्यामुळे अशा लोकांच्या नादाला लागायचं नाही आपण 那寄给我，给我，给我。